ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
आदित्य ठाकरेंनी लहान मुलांसोबत केलेल्या घाणेरड्या कृत्यांबद्दल N C P C R आयोगाकडे तीन तक्रारी दाखल आहेत. त्याबद्दल आदित्य आणि उद्धव ठाकरेंनी खुलासा करावा. उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी आदित्य ठाकरे विरुद्ध लहान मुलांचा छळ केल्याबद्दलच्या ह्या तीन तक्रारी अधिकाऱ्यांवर दबाव आणून दाबल्या. आदित्य आणि लहान मुलांचा संबंध काय याचा आधी खुलासा करा, अन्यथा मी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला या तिन्ही तक्रारीची सत्यता माहिती करून देईन आणि आदित्य ठाकरेकडून लहान मुलांना संरक्षण मिळावे अशी मागणी करणारा मोठा मोर्चा मातोश्रीवर त्या लहान मुलांच्या पालकांना घेऊन काढणार, असा इशारा भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिला. बदलापूरची जी घटना घडली आहे त्याबाबत पोलीस आणि सरकारही कोणतीही दयामाया न दाखवता आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला हवी या भूमिकेवर ठाम असून कारवाई सुरू आहे. परंतु ठाकरे सरकार असताना लहान मुलांसंदर्भात केलेल्या कृत्याबाबत स्वतः त्यांनी माहिती दिली नाही तर मी एन सी पी सी आरकडील माहिती स्वतः घेऊन राज्याला देणार. उद्धव ठाकरेंच्या पोटी असा विकृत मुलगा जन्माला आलाय, मग हे कुठल्या नैतिकतेने अशा घटनांचे राजकारण करत आहेत? पहिले तुमच्या मुलाला आवरा, अन्यथा लहान मुले व त्यांचे पालक घेऊन मी स्वतः मातोश्रीवर मोर्चा काढेन आणि आदित्यपासून संरक्षणाची मागणी करेन. पाहूया काय म्हणाले नितेश राणे.
मी अत्यंत जबाबदारीने एक माहिती देईन.
N C P C R नावाची लहान मुलांच्या संरक्षणासाठी बनवलेला आयोग आहे. एन सी पी सी आर कडे आदित्य ठाकरे संदर्भात लहान मुलांच्या छळण्याबाबत तीन तक्रारी दिल्या आहेत की नाही ह्याचा खुलासा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी करावा. आदित्य ठाकरे आणि लहान मुलांचा काय संबंध आहे? उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरे आणि लहान मुलांसंदर्भातल्या तीन केसेस त्यांनी दाबल्या. काय कारण होतं? आता बदलापूरमध्ये जो काय निर्घृण ती घटना झाली आणि त्याबाबत आमचं पोलीस खातं आणि सरकार कुठलंही दयामाया न दाखवता आरोपींवर कडक शिक्षा किंबहुना फाशीच झाली पाहिजे या भूमिकेवर आम्ही सगळेजण ठाम आहोत आणि त्या पद्धतीची कारवाई सुरू आहे. पण ह्या उद्धव ठाकरेंचं सरकार असताना, स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा स्वतःच्या मुलांनी लहान मुलांसंदर्भात गेलेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल अगर उद्धव ठाकरेंनी स्वतः माहिती दिली नाही तर मी या तीनही केसेस संदर्भात जे N C P C R कडे आहेत त्याबद्दल स्वतः पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला माहिती देणार. ह्याच्या घरात ह्याच्या पोटी एक विकृत आणि एक घाणेरडा मुलगा जन्माला आलेला आहे, म्हणून हेही कुठल्या नैतिकतेने हे लोक त्या चिमुकल्या मुलींच्या बलात्काराचा घटनेचा राजकारण जे करताय, तुमच्या स्वतःतल्या घरातल्या मुलाला पहिला आवरा, नाहीतर लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा एक मोठा मोर्चा मी स्वतः मातोश्रीवर काढीन आणि आम्हाला आदित्य ठाकरे कडून संरक्षण द्या अशी मागणी मी करीन. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक आदित्य उद्धव ठाकरे यांनी त्याच्या घरातल्या या नराधामाला पहिला आवरावं.
नाहीतर एनसीपीसीआर कडे जे काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तक्रारदार सकट मी मोर्चा काढणार. तुम्हाला आठवत असेल, आरे कॉलनीच्या सेव्ह आरे संदर्भात एक आंदोलन झालेलं, त्या आंदोलनामध्ये लहान मुलं होती. मग त्या त्यानंतर केस दाखल केली गेली. ती केस उद्धव ठाकरेंनी का दाबली, पोलिसांवर का दबाव टाकला, आयोगावर का दबाव टाकला, या सगळ्याची माहिती उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी द्यावी, नाहीतर मातोश्रीवर काढलेल्या मोर्चाचा उत्तर देण्याची तयारी ठेवावी. धन्यवाद.